यानंतरची बातमी आहे रायगडावरून. किल्ले रायगडावरती शिवप्रेमींची गर्दी पाहायला मिळतेय. प्रज्वलित शिवज्योत गावी नेण्यासाठी उत्साह देखील तरुणांमध्ये पाहायला मिळतोय, शिवप्रेमींमध्ये पाहायला मिळतोय. शिवरायांचे प्रखर विचार अंगी बाणणं महत्त्वाचे आणि शिवभक्तांची शिवराय चरणी विनम्र प्रार्थना देखील सध्या शिवप्रेमींमध्ये पाहायला मिळतीये. शिवज्योत गावी नेण्यासाठी उत्साह आहे आणि शिवरायांचे प्रखर विचार हे अंगी बाणणे आणि महत्त्वाचं शिवभक्तांची शिवरायांची विनम्र प्रार्थना देखील ह्या ठिकाणी केली गेली आहे. उद्या शिवजयंती आहे आणि त्याचीच तयारी आणि उत्साह आपल्याला रायगडमध्ये देखील पाहायला मिळतोय. प्रत्येक गावी आणि प्रत्येक जिल्ह्यांमध्ये देखील याची तयारी सुरू आहे. किल्ले रायगडावरती शिवप्रेमींनी गर्दी केलेली आहे. उद्या शिवजयंती आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती शिवजयंतीचा उत्साह रायगडसह इतर ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळतोय. किल्ले रायगडावरती शिवप्रेमींनी गर्दी केली आहे.
किती वर्षापासून ही शिवजयंती साजरी करता आणि या शिवज्योतचं महत्व काय आहे?
अ, प्रथमतः जय शिवराय. अ, गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्षे गाव मालचौंडी हे आमचं गाव शिवजयंती साजरे करत आलेलं आहे. आणि तसं बघायला गेलं तर हे आमचे पूर्वज जे आहेत त्यांनी हे चालू केलेला सण आहे, आम्ही पुढे करत आहोत आणि आमची पुढची पिढी पण आमच्या सोबत आहे. आम्ही हे त्यांना दाखवून देतोय की हे महाराजांनी जे कार्य केलंय साडेतीनशे वर्षापूर्वी ते किती महान कार्य आहे आणि त्या खरंच महान कार्याला मनापासून वंदन.
आता समाज वागतोय तो शिवकार्यात किंवा शिवकालीन याला अनुगत नाहीच येतो, खूप वेगळ्या पद्धतीने वागतो. म्हणजे शिव शिवराय फक्त नावापुरते आपण घेतोय आणि शिवरायांना आपल्या खऱ्या जीवनात काय त्यांचा आदर घ्यावा हे कोणच घेत नाही. तर आता तो विचार आणि तो आचार आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचे की कसे शिवराय वागत होते, की शिवरायांचा वागणी कशी होती, त्यांचा का राजकारभार कसा होता, त्यांचे हेतू कसे होते, लोकांना गोरगरिबांना कसे सोबत सांभाळून घेत होते, हे सर्व आपण अंगीकारलं पाहिजे. आणि हेच लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम शिवज्योती घेऊन आम्ही जाऊन पायी पायी लोकांना ते सगळं दाखवणार आहोत किंवा समजावून सांगणार आहोत. आणि हेच कार्य आमच्या मागच्या पिढीनं आम्हाला दिले तेच आम्ही पुढे देणार आहोत. आणि लोकांना साक्षर बनवायचे. खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की लोक सर्व साक्षर झालेत, पण साक्षर नाही झालेत अजून, कारण की ज्यांना महाराज काय आहे ते कळले नाहीत ना, ते असेच फक्त नावापुरता वापर करतायत आणि विषय सोडून देत आहेत.
अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.